आज पहिल्यांदा माझ्याकडून ही गोष्ट चुकली आणि असाही सकाळपासून माझा मूड खराबच होता, कारण मला जायचं होतं मम्मीच्या घरी आणि यांना विचारलं तर म्हणाले नाही. आता पती परमेश्वर आहे, त्यामुळे त्यांचं ऐकावंच लागणार. त्यामुळे सकाळपासून मी काही कामच केली नाहीत. आणि आज ना मला मैसूर पाक बनवायचा होता, त्यामुळे डाळ मी इथे दळायला टाकली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज म्हटलं चकोल्याच बनवाव्यात, त्यामुळे डाळ शिजू घातली आणि बाकीची मी तयारी केली. आता सकाळपासून कामं जरी केली नसली ना तरी ती राहिलेली कामं आपल्यालाच करावी लागणार आहेत. आता घेतला मैसूर पाक बनवायला आणि मैसूर पाक ही अशी गोष्ट आहे ना की मला वाटतं हां होऊनच जाणार, मी एकदम परफेक्ट बनवू शकते. त्यामुळे एकदम कॉन्फिडंट होऊन मी तो मैसूर पाक बनवायला घेतला. पण आज झालं असं की माझा मैसूर पाक चांगला बनलाच नाही. मग तो थंड व्हायला ठेवला आणि इकडे घेतले चकोल्या बनवायला. आता हा बघा माझा मैसूर पाक, जरी चुकला ना मैसूर पाक तरी काही फरक पडत नाही, तो खायला छानच लागतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही मला म्हणता ना की बेडवरती औषधं ठेवू नको, त्यामुळे आज सगळी औषधं गोळा करून मी ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवून दिली. अभिची उद्या एक्झाम आहे, त्यामुळे त्याचा होमवर्क घेतला आणि असाच होता आजचा दिवस. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.